नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आज या व्हिडिओमध्ये आज जाणून घ्यायचं आहे आपल्याला आरोग्य सेवक 50%च्या नियुक्तीबाबतची संपूर्ण अपडेट. सर्वांनाच माहीत आहे की आरोग्य सेवक जिल्हा परिषदेच्या अंडरमध्ये 2023ची ही भरती आहे. या भरतीला न्यायालयाचं म्हणजे न्यायालयीन खटल्यांचं ग्रहण लागलं होतं, परंतु न्यायालयीन खटल्यातून बाहेर पडल्यानंतर आता आरोग्य सेवक भरतीची जी निवड यादी आहेत ह्या प्रसिद्ध होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर या व्हिडिओमधून आपल्याला तेच जाणून घ्यायचं आहे की आपले जे वेगवेगळे प्रशासकीय विभाग आहेत की कोणत्या कोणत्या प्रशासकीय विभागानं निवड याद्या प्रसिद्ध करण्याला सुरुवात केली आहे ते जाणून घ्यायचं आहे आपल्याला. सोबतच आपल्याला जाणून घ्यायचं आहे की निवड प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे, ती निवड प्रक्रिया समजून घ्यायची आहे. आणि प्रतीक्षा यादी कधी लागेल, सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की प्रतीक्षा याद्या कधी लागतील, कशा लागतील आणि किती वेळ लागू शकतो यांना, तर त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळण्याची खूप चान्सेस आहेत. म्हणून व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण की तुमच्या मनात असलेले वेगवेगळे प्रश्न या व्हिडिओमार्फत तुमचे सर्व प्रश्न क्लिअर होण्याचे खूप चान्सेस आहेत. तर बघा, तुम्ही अजून चॅनलला नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या सुरुवातीला. आणि आरोग्यसेवक विद्यार्थ्यांना माझं नेहमीच म्हणणं असते की चॅनलला आले व्हिडिओ बघत आहात तर लाईक करायला विसरू नका, कारण की त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होत असतात. तर बघा, आपण सुरुवात करूया व्हिडिओला. बघा, सुरुवातीला आपल्याला बघायचं आहे निवड प्रक्रिया नेमकी समजून घ्यायची आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे. तर बघा, निवड प्रक्रिया समजून घेण्याच्या पूर्वी आपल्याला माहीत पाहिजे की कोणत्या कोणत्या प्रशासकीय विभागांनी आरोग्यसेवक 50%च्या बाबतीत कार्य सुरू केले आहे. तसं जर विचार केला तर आपल्या जेवढ्याही जिल्हा परिषदा आहेत या सर्वच जिल्हा परिषदेंनी काय निवड याद्या प्रसिद्ध करण्याला सुरुवात केलेली आहे. तर सुरुवात आपण बघू शकतो की आरोग्य विभाग जिल्हा परिषद पालघर यांनी आरोग्यसेवक 50%च्या मुलांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात आलं आहे. बघा, हे 17 मार्च 2003चं प्रसिद्धीपत्रक आहे यांचं. तर बघा काय आहे, जिल्हा परिषद पालघर अंतर्गत आरोग्यसेवक 50% नॉन पेसा सरळ सेवा पदभरती परीक्षा 2023 कागदपत्रे पडताळणीकरिता दिनांक 19 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता उपस्थित राहणेबाबत. बघा, 19 मार्चला 10:30 वाजता यांनी जिल्हा परिषद पालघरवाल्यांनी आरोग्यसेवक 50%च्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलेलं आहे, हे आपल्याला स्पष्ट दिसून येतो. सोबतच आपल्याला हे बघायला मिळते की अमरावती विभागाने सुद्धा आपली अंतिम निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे. ही अमरावती विभागाची अंतिम यादी आहे, तुम्ही कदाचित बघितलेली असेल. म्हणजे अमरावती विभाग नाही, अमरावती जिल्ह्याने काय, अमरावती जिल्ह्याने सुद्धा सुरुवात केलेली आहे. सोबतच तुम्ही बघू शकता की हा जो आहे हा पुणे विभाग आहे. तर बघा, पुणे प्रशासकीय विभागानं सुद्धा कागदपत्र पडताळणीसाठी म्हणजे आरोग्यसेवक 50%च्या भरतीबाबत निवड याद्या प्रसिद्ध करणे सोबतच त्यांची उर्वरित जी प्रक्रिया असेल ही संपूर्ण म्हणजे पूर्ण करण्याबाबत सर्व जिल्ह्यांना काय दिलं आहे त्यांनी एक काय म्हणतो आपण त्याला प्रसिद्धीपत्रक प्रकाशित केलेलं आहे. तर या पुणे विभागामध्ये जसे की जिल्हे तुम्हाला माहीतच आहे, पुणे आहे, सातारा आहे, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. अशाच प्रकारे बाकीचेही जिल्हे, बाकीचेही विभाग जे असतील या बाकीच्या विभागांनी सुद्धा आरोग्य सेवक 50% विद्यार्थ्यांना काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आले येत आहेत. सोबतच ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे त्यांच्या पुन्हा निवड याद्या लावण्याला सुरुवात करण्यात येत आहे. बघा आता नेमकं याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे. तर बघा बऱ्याचशा विभागाचं म्हणजे बऱ्याचशा जिल्ह्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं होतं आणि बऱ्याचशा विभागाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी होतं. तर आता ज्या ज्या विभागाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं होतं त्या विभागामध्ये काय होणार आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेल्या जिल्ह्यांसाठी सुरुवातीला बघू. तर बघा आता तुम्हाला काय होणार आहे, येत्या 8 दिवसामध्ये म्हणजे जवळपास 30 मार्चच्या आतमध्ये, जवळपास 30 मार्च धरून घ्या तुम्ही, 30 मार्चच्या आतमध्ये काय होणार आहे, तुमच्या निवड याद्या प्रसिद्ध होणार आहेत. म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांची निवड झाली आणि कोणत्या विद्यार्थ्यांची निवड झालेली नाही, तर त्यांची निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. सोबतच त्यांची जे प्रतीक्षा यादी असते ते सुद्धा प्रसिद्ध होणार आहे. हे प्रसिद्ध झाल्याच्या नंतर डायरेक्ट त्यांना काय नियुक्तीपत्रे 4 ते 5 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये नियुक्तीपत्रे वाटप होऊन जाणार आहे. म्हणजे जवळपास जर विचार केला तर 4-5 एप्रिलपर्यंत ज्या ज्या जिल्ह्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांची निवड पात्र विद्यार्थ्यांना नियुक्त्या मिळून जातील. राहिला विषय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्या ज्या विभागाचा बाकी आहे, आता त्या विद्यार्थ्यांची सुरुवातीला निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यादी लागल्यानंतर मग ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं त्यानंतर त्यांची परत एकदा काय लागणार आहे, फायनल निवड यादी लागणार आहे. म्हणजे कोणी विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांच्या जागी वेटिंगवाले ते घेतल्या जाणार आहे. म्हणजे अशा प्रकारे जर विचार केला तर 10 एप्रिलपर्यंत यांची सुद्धा प्रक्रिया जवळपास जोरामध्ये काय होऊन जाईल, कंप्लीट होऊन जाईल. तर अशा प्रकारे काय हे निवड प्रक्रिया असणार आहे. मग आता हे प्रतीक्षा यादी कधी लागणार आहे हे महत्त्वाचं आहे. मग प्रतीक्षा यादी कधी लागणार आहे तर बघा आता ज्या ज्या जिल्ह्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं त्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, NOC दिलेल्या आहेत, ज्या ज्या समजा पर्टिक्युलर कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीमध्ये NOC दिली असेल तर त्या NOCच्या ऐवजी तिथचा विद्यार्थी काय केला जाऊ शकते, तिथं पहिल्याच निवड यादीमध्ये त्याला संधी मिळू शकते. म्हणून अशा प्रकारे पहिली निवड यादी म्हणजे प्रतीक्षा यादी क्लिअर होऊ शकते. परंतु वास्तविक जर पाहिलं तर आता काय होणार आहे, निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर जवळपास 15 ते 20 दिवसाच्या कालावधीच्या नंतर म्हणू शकतो आपण, किंवा जवळपास 1 महिना धरून घ्या, म्हणजे पुरा मार्च एप्रिल महिना धरून घ्या, तर काय होणार आहे की प्रतीक्षा यादी पहिली लागणार आहे. प्रतीक्षा यादी पहिली लागणार आहे. मग याच्यात कोण असणार आहे, तर पहिली गोष्ट तर याच्यात ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं नाही त्याच्याऐवजी प्रतीक्षा यादीतील विद्यार्थी येऊन जातील. सोबतच ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं परंतु त्यांनी पदावरती निवड म्हणजे त्यांनी तिथं नियुक्ती घेतली नाही, म्हणजे ते अदर जॉबला असतील किंवा अदर जिल्ह्यामध्ये असतील तर ते विद्यार्थी या वेटिंग लिस्टमध्ये येऊन जातील. सोबतच आता माजी सैनिकचा जो प्रश्न आहे, हा माजी सैनिकचा प्रश्न जर जिल्हा परिषदेला डायरेक्ट जर आदेश आलेले असतील तर पहिल्याच निवड यादीमध्ये माजी सैनिकच्या ज्या ज्या जागा खाली असतील त्या त्या विभागातील म्हणजे त्या त्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना, सर्वसामान्य प्रवर्गातील विद्यार्थ्यांना त्या प्रतीक्षा यादीमध्ये काय येणार आहे, त्यांचा समावेश होणार आहे. म्हणजे अशा प्रकारे प्रतीक्षा यादी लागणार आहे आणि हे प्रतीक्षा यादी जवळपास एक वर्षापर्यंत व्हॅलिड असते. म्हणजे एका वर्षामध्ये जर जागा रिक्त होत असेल आणि निवड प्रतीक्षा यादी पब्लिश होत असेल तर तुम्हाला तिथं नोकरीचे चान्सेस तुमचे वाढून जातात. म्हणजे तुमची प्रतीक्षा यादीमध्ये जर 7 नंबरपर्यंतही क्रमांक असेल तर तुम्हाला चान्सेस आहेत. बघा आता बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये काय आहे, माजी सैनिकाच्या 2-2 3-3 जागा या व्हॅकंट आहेत प्रवर्गामध्ये, तर मग त्या 2-2 3-3 जागा तिथं जाणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, 40% मध्ये निवड झालेली आहे, ते 50% येण्याचे चान्सेस बहुधा कमीच आहेत त्यांचे, त्यामुळे ते जागासुद्धा कन्वर्ट होणार आहेत. सोबतच 50% टू 50% शफलिंग झालेलं आहे. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी गडचिरोलीमध्ये असेल तर तोच विद्यार्थी बुलढाण्यामध्ये सुद्धा आहे, मग तो नेटिव्ह जर गडचिरोलीचा असेल तर ऑब्व्हियसली तो गडचिरोलीलाच जाणार, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्याची जागा काय होणार आहे, रिक्त होणार आहे. मग रिक्त जर राहत असेल तर हे प्रतीक्षा यादीमध्ये कन्वर्ट होणार आहे. म्हणजे असं जवळपास जर बघितलं तर एका महिन्यामध्ये मोठी पहिली जी प्रतीक्षा यादी असणार आहे ही मोठी प्रतीक्षा यादी लागणार आहे. मोठी प्रतीक्षा यादी लागणार आहे तर याच्या म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल एक उदाहरण देतो मी तुम्हाला. समजा बुलढाणा जिल्हा जर घेतला तुम्ही तर मग बुलढाणा जिल्ह्याची जर प्रतीक्षा यादी बघितली आपण, समजा फॉर एक्झाम्पल SC प्रतीक्षा यादी घेऊ. मग आता SC प्रतीक्षा यादीमध्ये 8-10 विद्यार्थी असणार आहेत. मग 8-10 विद्यार्थी असणार आहेत, समजा माजी सैनिकच्या 2 जागा व्हॅकंट आहेत, मग 2 या कन्वर्ट झाला, 40% जे 2 विद्यार्थी असतील ते या कन्वर्ट झाले. 1-2 विद्यार्थी असे असतात की अदर जॉबला लागलेले असतात किंवा अदर जिल्ह्यामध्ये, म्हणून हे 2 धरू. म्हणजे जवळपास एकाच कॅटेगरीचे 6-6 विद्यार्थी काय होतात, इन होत आहेत. मग प्रतीक्षा यादीमध्ये या 6-6 विद्यार्थ्यांना काय मिळणार आहे, चान्सेस मिळणार आहे. अशा प्रकारे काय होणार आहे, प्रतीक्षा यादीसुद्धा लागणार आहे. आणि या सर्वांची निवड जी आहे लवकरात लवकर होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून काय करायचं आहे, तुम्हाला पेशन्स ठेवायचा आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला म्हणजे व्हेरिफिकेशन झालेलं नाही किंवा निवड यादी प्रसिद्ध होण्याला वेळ लागत आहे, त्यांनी पर्टिक्युलर जिल्हा परिषदेला भेट द्या. भेट दिल्यानंतर काय होणार आहे, तुमच्या कामाला गती येण्याचे चान्सेस खूप असतात. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर प्रतीक्षा यादीचे विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर प्रतीक्षा यादी विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर जिल्हा परिषदेला जाऊन प्रतीक्षा यादीबाबत विचारणा करायची आहे, त्याच्याबरोबर म्हणजे त्याच्या बाबतीत पाठपुरावा करायचा आहे, जेणेकरून प्रतीक्षा यादी लावण्याला विलंब होणार नाही. मग लवकर प्रतीक्षा यादी लागेल आणि तुम्हाला लवकर निवड म्हणजे नियुक्ती मिळणार आहे.
तर बघा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक जर अजून केला नसेल तर लाईक करून घ्या आणि पुढची जर काही अपडेट असली तर तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवण्याचं मी काम करणारच आहे, हे तुम्हाला पण माहीत आहे. तर शेवटी कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खाली आहे, काही प्रश्न अजूनही असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं आपलं कर्तव्य आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.